मंत्री महोदय गिरीश भाऊ कुस्तीचा न्याय देणार आहे न्यायाधीची भूमिका पार पंच म्हणून जुनी एक मन आहे परिसाच्या संपर्कात गेल्यानंतर लोखंडाच सोनं होत अस गिरीश भाऊ महाजन साहेब यांच्या संपर्कामध्ये जाऊन अनेकांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे खरं हे कौतुक आणि कसं पाय गिरीश महाजन साहेबांचं ने। नेतृत्वामध्ये भारत देशाचं एक भल्ल मोठं कुस्तीच मैदान आज यशस्वी रीतीकडे वाटचाल करून हे मैदान अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि आपण ज्या कुस्तीची आता वाट बघत आहात सिकंदर शेख अवघ्या काय सेकंदात तर सिकंदर शेख पहिलवान मैदानावरती येणार अतिशय सुंदर एक लंगे भरलेलं माणसा खास काढण्याचं चा काम चालू आहे हो जबरदस्त अशी कुस्ती फ्रान्स आणि महाराष्ट्र फ्रान्स आणि इंडिया अशी ही स्पर्धा समोर चालू आहे आणि निभावायची भाऊ भाऊ एकदा हात वरती करा उबारीला ध्वज लोकांवरती ज्याची कीर्ती चराचरी ही विजय चरा पताका आता खाली टेकवायची नाही भाऊ हा अखंडपणे नम कुस्ती महाकुंभ आपण पुढे चालू ठेवणार का टाळी टाळी का करा कामचंद्र की रामचंद्र की छत्रपती शिवाजी महाराज की जंबुया धर्मवीर दर संभाजी महाराज की जंबुया दीपा माझे एक पंढरपूर गाव धर्माचे नगर देखो विठो पाटील त्याचे राव विठ्ठला सारखे रॅक्टाना या जामनेर नगरीच्या इतिहासामध्ये भाऊ उभे राहिल्यात आणि जगताचा मल्लयुद्धाचा सोहळा आज खऱ्या अर्थाने जामनेर मुक्कामी भरवलेला आहे सिकंदर सेठ आणि युरोपियन पहिला युरोपियन चॅम्पियन मोलता घे हरा आपण तयारीला लगा पुन्हा एक लंगे भरलेला आहे मानता खस काढण्याचा प्रयत्न आहे दोघींच कौतुक आहे एक इंडियाची आहे एक फ्रान्स देशाची महिला कुस्तीपट्टो आहे गुटणा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे भारत विरुद्ध आणि रोमानियाची महिला कुस्तीपटो शेवटला कुस्ती लागणार आहे सिकंदर साहेब आपण ही तयारी करून आखाड्यावरती चला जिथ कुस्ती मैदान जिथं जिता रा कथा तिथं तिथं दृश्य रूपानं बजरंगबली हजर असतात बजरंगबलीची प्रतिमा अगदी खुलून दिसाय लागलेली आहे मनोजीव जितेंद्र मोदी मता अरे वायची कुस्ती ताबा अरे पडला का पडला पेक्षा लढला कसा यात मोठ महत्व आहे आता मोळी डावाची पकड घेतलेल्या मोळी डावाची पकड मजबूत केलेली आहे जबरदस्त डावाच नाव मुळे आहे मोळी हार या जीत कोई बात नाही लेकिन लढना आपला फर्ज आहे हे लढणाऱ्या या महाराष्ट्राची कन्या कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी दरी दरी तो नाद झाला महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा मुळे डावाच नाव मुळे या डावावरती मुळे एकदा फिटत बसली तर कितीतरी सेकंदात किती घेता येता या डावाच नाव मुळी डावा दोन्ही पाय संगरून गर्द फिरवल्यानंतर मुळी कुस्तीचा निखाल लागतो अगदी भाऊ जरा हलगीओ राजू झाला आता या राजूची हलगीओी एक कुस्ती लाव बर फार अंगात करण्यात आलाय त्याच्या गणेश भाऊ माळे यांच्यातर्फे हलगी बादरांना दोनशे रुपयाचं बक्षीस शाबा हलगी बादर त्यात त्यात मुळे तांनी साठ्याचाळी लय चांगले कुस्ती आणि एक लंगे भरलेले नाव इराणी एक लंगी इराणी एक लंगी भरली तिथ कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे हत्येचे मान सापाचे मान आणि पैलवानाचे माने मजबूत असावी लागते oh! हत्येच्या मानेतला कस गेला की सोन उचलत नाही सापाच्या मानेतला कस गेला की फणा निघत नाही आणि पैलवानाच्या मानेतला कस गेला की कुस्ती होत नाही असा मानेतला कस काढण्याचं काम चालू झालं चला पैलवा एक वेळ सर्वांनी टाळ्या करा टाळ्या करण्यासारख्या नारी कि निंदा संत आपल्याला कबीर महाराजांनी सांगितलेला देशाच जडवर रत्न म्हणजे नारी आहे नारी, नारी शक्तीचा सन्मान आज नव कुस्ती महाकुंभात आपल्याला देवा भाऊ केसरीच्या माध्यमातून दिसत आहे हे खऱ्या अर्थाना हे कस आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेबांचा बावणे तर आयोजन केलेला पण नियोजन करणारे या भारत किर्तीचा नंबर एक चा पहिला हिंद केसरी रोहित पटेल बहुत बडा नाम आहे हजारो पथकाचा मानकरी या महाराष्ट्रातून अनेकांना चारी मुंड्याची तुम्हा नाव केलेला पैलवान आहे आजच्या मैदानाचे नियोजक आहे खराकर से मैदानामध्ये नारी शक्तीचा सन्मान करण्यात आलेला जलाबाई इतली आई कळाले जलाबाई इतली आई कळाले तो हिंदुस्थानाचा छत्रपती शिवाजी राजा झाला जलाबाई इतली ताई कळाले जलाबाई इतली बहीण कळाले तो खऱ्या अर्थाने संत ज्ञानेश्वर माऊली झाला हा इतिहास आहे आणि आज खऱ्या बाईतली कळाले बाई निका देवा भाऊ केसरीचा हा सोहळा रंग चाललेला आहे अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे भाऊ बारकाव्यानं बघायला लागलेले तीन वेळा मुळी सुटलेले पुन्हा मुळी बांधलेल्या कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे दोन मिनिट बाकी धन्यवाद दोन मिनिटामध्ये कुस्तीचा न्याय मिळणार चांगला निर्णय आहे काय तब्येत आहे महिला कुस्ती आहे दा द्या राह्याला घर नाही कसायला जमीन नाही बागडी समाजाची पोरगे आहे पोलीस खात्यामध्ये आहे एवढंच आहे बाकीच घराणे अतिशय गरीब आहे याच्या बरोबरच्या बाकीच्या बावांच्या चुलत्याच्या पाच मुली पैलवान आहे माझ्या गावापासून तेरा किलोमीटर वर या महिला कुस्तीपट्टू गाव आहे अगदी बरोबर खऱ्या अर्थाना भाऊ ज्या आईची कू असते ज्या बापाची ची भाऊ बलवान असते त्यांच्या पोटी खऱ्या तुमच्यासारखी तुमच्या सारखी कर्तृत्व माणसं जन्म वा। जबरदस्त असा ताबा घेतला दोन मिनिटात एक मिनिट भूतकाळात जमा झाला एकच मिनिट बाकी दोन मिनिटामध्ये कुस्ती निकालीच होणार आता गडाळ्याचा काटा तुमची आमची वाट बघत थांबत नाही बघा त्या राजू आवळेच्या माग रांगून पंढरी होडकाय लागली हलगीवाल्याला ला। ला लागला गड़ाल कटा सर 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 पुढे चाललेला आहे थंडीचे दिवस आहे थंडी, थंडी वाढली परंतु मैदाना तयारी करून चला पैलवा सिकंदर सेख हो महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख अरे निर्धारित वेळ कुस्तीचा संपलेला यांच्याकडून उत्तम कॉमेंट्री केल्याबद्दल या ठिकाणी बक्षीस खरंच त्यांचा मी धन्यवाद देतो कशाने बक्षीस मिळत कामान मिळत खर सांगतो कामाची चीज व्हावी लागते दोनशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी नगर नगरसेवकांनी मला दिलेला आहे धन्यवाद फ्रान्स वरून आले साडे चार हजार किलोमीटर अंतर तोडून महाराष्ट्रात आलेली ही महिला कुस्ती आहे बक्षीस मारतात त्याला पैसे सगळ्याकडे असतात आणि माझ्या उत्कृष्ट कॉमिटीच कौतुक करून विजय नाना पाटील यांनी सुद्धा पाचशे रुपये बक्षीस दिला एकतरी अंगी असू दे कला नाही तर काही जन्मला आणि कलेला कौतुकाची थाप म्हणून बक्षीस दिल्या दो मिनिट कुस्ती पॉइंट पे जो भी पहलवान पॉइंट लय का अच्छा, अच्छा गुणावरती आली आता दोन मिनिटाचा टायमिंग गुणावरच्या कुस्तीला देण्यात आलेला धन्यवाद प्रारंभ झाला टाळ्या वाजवून स्वागत दोघींच करा जोनावरती कुस्ती आलेली पहिला गुण गेल तो विजेता होईल सिकंदर कुस्ती आहे ताबडतोब तयारी करा युरोप मिनिटाचा वेळ आणि नंबर एक चे कुस्ती होणारा अमृता पुजारी महिला महाराष्ट्र केसरी आणि खिया वेलनेस सेन रोमानिया देशाची महिला कुस्तीपटू आहे आपण तयारी करून आकड्यावरती चला कुस्ती सुंदर चालू आहे ओप टाळे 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 संपलेल्या कुस्ती मध्ये प्रतीक्षा बागडी गुणावरती विजय मिळवला पॉइंट वरती प्रतीक्षा बागडी विजय झालेली आहे समज निकाल पंचाने दिलेला पहिला गुण घेणारी महाराष्ट्र केसरी पैलवा पहिली महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडे पहिले महिला महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा सांगली जिल्हा गावतो दोन महाराष्ट्र केसरीच्या सा गदा सांगली जिल्ह्याला प्रथम घेतल्या एकोणीसशे साठ साली पहिली महाराष्ट्र केसरीची गदा घेतली नाव त्यांचं दिनकर धयारी आणि ह्या महिला कुस्ती महाराष्ट्र केसरी चालू झाली पहिली महाराष्ट्र केसरी घेतली प्रतीक्षा तत्कालीन औरंगाबाद आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याना एकोणीसशे एकसष्ट पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली आणि सांगलीच्या दिन दिनकर दीज विजय मिळून चला पैलवा पहलौ। पैलवान आपण आत्या आणि खरी अर्थाना अरविंद भाऊ देशमुख यांच्याकडून माझ्या कॉमिटी साठी पाचशे रुपये बक्षीस आला मी त्यांचा मनापासून आभारिफुल ड्युटी अरविंद देशमुख साहेब मनापासून आभार या सिकंदर साई आला आला महाराष्ट्राचा वाघ आला नाव त्याच सिकंदर से महाराष्ट्राच्या कीर्ते मुकुटातला हिरा आणि माणाचा तुराव अमृता पुजारी सह्याद्री वाघ मैदानात येतो अमृता पुजारी आपण तयारी करा सिकंदरची कुस्ती लागल्यानंतर जनता जनार्दन जागा सोडते आपण ही तयारी करा सिकंदर सैक मैदानात येतोय अव हे रचना हे अक्कन महाराष्ट्रातले तमाम कुस्ती शोके दोघींचा सुद्धा सन्मान केला दोघी नाही मनाची कीर्ती मणि गदा मतार। याला नारी सन्मान म्हणतात याला म्हणतात मान आणि सन्मान यात फार मोठं काम आहे तुमचं खरंच मान हा बोला भाग्यश्री पण